साधारण एकाच ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन होऊ शकते बा.
बरोबर. श्री संत gajananmaharaj की.
12 ज्योतिर्लिंगापैकी 5 जे maharashtra त आहे.
आणि आनंद सागर मध्ये जे काम चालू आहे त्याच्यामुळे
100 मतिमंद मुलं maharashtra च्या 25 जिल्ह्यातले येतात. mumbai टू गडचिरोली.
जय. डोक्यावर घंटी ठेवून आशीर्वाद. तुम्ही असा अनुभव घेतला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
वाव, गार्डन आणि झुले, क्या बात.
खरंच यार खूप मस्त वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुंदरशा अशा
80% शासनामार्फत सबसिडी आहे.
गणपती बाप्पा.
vidarbha च्या बाहेर सुद्धा बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. mahalakshmi माता की. तर मित्रांनो, shegaon पर्वाच्या शेवटच्या भागामध्ये तुमचे पुनश्च एकदा स्वागत करतो. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी संकेत कदम म्हणजेच तुमचा SK, आणि तुम्ही बघत आहे तुमच्या हक्काचं चॅनल Marathi VLOG. आणि मित्रांनो, आपण ज्याप्रमाणे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या भागात बघितलं की gajanan माऊलीचे दर्शन घेतले, नागझरी येथे त्यांचेच गुरु गोमाजी महाराजांचे दर्शन घेतले, त्याच्यानंतर आनंद सागरचे दर्शन आणि स्वच्छता, सुव्यवस्था या सगळ्या गोष्टी बघितल्या. आणि आता आपण जाणार आहे जवळच आनंद सागरपासून जवळ असलेल्या, म्हणजे 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या सिद्धपीठ येथील mahalakshmi मंदिरामध्ये. खरं म्हणजे बऱ्याच लोकांना हे मंदिर माहिती नाहीये, पण आपण मागच्या वेळी इंस्टाग्रामवर किंवा युट्यूबवर छोटा व्हिडिओ बघितला होता आणि तो तुम्ही बघितला बनवलेला व्हिडिओ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा तुम्हाला काय वाटतात आणि अगोदरचे भाग कसे वाटलेत ते नक्कीच शेअर करा vidarbha त आणि vidarbha च्या बाहेर सुद्धा. आणि मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल Marathi VLOG नक्कीच सबस्क्राईब करा. चला मग, श्री mahalakshmi माता की. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहे जवळच असल्या 3-4 किलोमीटरवर mahalakshmi मंदिर सिद्धपीठ इथे. आणि आनंद सागरमध्ये जे काम चालू आहे त्याच्यामुळे परत एकदा नागरिकांच्या किंवा भक्तांच्या आकर्षणाचं केंद्र बनलेलं आहे mahalakshmi मंदिर सिद्धपीठ. तेव्हा तुमचा जास्त वेळ न घेता आपण लवकरच जाऊया ते बघायसाठी. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि हो, मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल Marathi VLOG नक्कीच सबस्क्राईब करा.
प्रवेश करण्याआधी चपला जोडे बाहेर काढून घेऊयात. वाव, सुंदर असं मंदिर आणि तेवढाच सुंदर आणि शांततापूर्ण निर्मळ असा हा परिसर.
खरंच यार खूप मस्त वाटलं यार इकडे. बोलो mahalakshmi माता की जय. डोक्यावर घंटी ठेवून आशीर्वाद, अविस्मरणीय अनुभव यार. नक्की तुम्ही असा अनुभव घेतला असेल तर कमेंट करून सांगा.
तर जय mahalakshmi माता. मित्रांनो, mahalakshmi मातेचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही maharashtra तल्या किंवा भारतातल्या 12ही ज्योतिर्लिंगाचं दर्शन तुम्हाला एकाच ठिकाणी घडेल. त्याच्यामुळे इथे जर तुम्ही येत असाल तर नक्कीच खाली गेल्यानंतर 12ही ज्योतिर्लिंगाचं तुम्हाला दर्शन घडेल. तुम्ही छोट्या व्हिडिओमध्ये बघितलं, इथे पण तुम्ही बघा. आणि चला मग, हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. नंदी महाराजांच्या कानामध्ये जर काही सांगितलं म्हणतं तर डायरेक्ट भोलेनाथापर्यंत पोहोचतं. याबद्दल तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं काय मत आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी 5 जे maharashtra त आहे. हो, भीमाशंकर pune, परळी वैजनाथ beed, औंढा नागनाथ हिंगोली, घृष्णेश्वर संभाजीनगर आणि त्र्यंबकेश्वर म्हणजेच नाशिक. आणि उर्वरित 7 jyotirling संपूर्ण भारतात, ज्यापैकी 2 मध्य प्रदेश, 2 गुजरात, 1 उत्तर प्रदेश, झारखंड आणि तामिळनाडूचं रामेश्वरम.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 12ही ज्योतिर्लिंगाचं दर्शन तुम्हाला एका ठिकाणी झालंय. नमस्कार, कुठून आले तुम्ही?
कवठा.
काय वाटतं, एकाच ठिकाणी तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडते, बरोबर ना? तर नागरिकांना काय म्हणाल की तुम्हाला जर shegaon येत असेल तर नक्कीच तुम्ही इथे येऊ शकता.
इथं तुम्ही दर्शन घेऊ शकता बा.
पुरातन काळातील संस्कृती कायम आहे, त्यासाठी आम्ही इथं आलो.
ओके, काय म्हणलं?
साधारण एकाच ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन होऊ शकते बा.
बरोबर, म्हणजे तुम्ही इथे सिद्धपीठला येऊ शकता.
आणि सिद्धपीठातलं येऊ शकता.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
नक्कीच नक्की नक्की.
चला मग मित्रांनो, आता परत आणखी काय काय आहे ते बघूया. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल Marathi VLOG नक्की सबस्क्राईब करत राहा. चला मग, जय gajanan माऊली.
बोलो सद्गुरू श्री gajananmaharaj की जय. मित्रांनो, बाहेर आल्याबरोबर तुम्हाला दिसेल हे सुंदरसं मंदिर आणि हिरवगार निसर्ग आणि तेव्हाच दर्शन घडतं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुंदरशा अशा मूर्तीचं. आणि इथनं आपण पुढे जाऊया. जय भोलेनाथ. आणि लवकरच आपण जाणार आहोत या आर्ट गॅलरीमध्ये आणि घेऊया थोडी माहिती.
गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. चला या आर्ट गॅलरी बद्दल थोडी घेऊया आपण माहिती.
नमस्कार, मी या ठिकाणी PRO म्हणून पब्लिक वर्क म्हणजे पब्लिक रिलेशन ऑफिसर म्हणून काम करतो आणि मी सेवानिवृत्तीनंतर ते मला 22 वर्ष आले रिटायर होऊन आणि या ठिकाणी म्हटलं हे एक धार्मिक ठिकाण आहे आणि या ठिकाणी आपण राहावं.
अच्छा, बरं.
अच्छा अच्छा.
मला फक्त हे विचार, आर्ट गॅलरी जी ही आहे याच्याबद्दल थोडी माहिती द्याल मला?
हा हो. नाही, आर्ट गॅलरी म्हणजे मतिमंद मुलांनी केलेल्या कलाकृती शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली.
ओके.
या ठिकाणी 100 मतिमंद मुलं maharashtra च्या 25 जिल्ह्यातले येतात,
अच्छा. अरे बापरे.
mumbai टू गडचिरोली, आणि त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था सर्व इथंच आहे.
अच्छा.
त्यांना रुपया खर्च येत नाही. ते मुलं 8ही वर्ष इथं राहिले पर्सनली तरी त्यांना रुपये मागत नाहीत आणि त्यांना उद्योगशील बनवतात.
अच्छा.
इथं बाहेर दाल मिल आहे, त्याच्यावर डाळी करण्याची सवय लावतात त्यांना.
अच्छा.
आणि त्याला समजा डाळ करता आली आणि तो घरी गेला आणि त्यानं म्हटलं की मला दाल मिल पाहिजे, तर बँक त्याला 80% शासनामार्फत सबसिडी आहे.
अच्छा. इथे लोक देणगी पण देऊ शकतात.
हा हो, देणगी देऊ शकतो. देणगी म्हणजे मतिमंदांसाठी.
नक्कीच मित्रांनो, आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून, व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगेल की जसं साहेबांनी सांगितलं की इथे तुम्ही देणगी देऊ शकता स्वइच्छेने, पण मतिमंद विद्यार्थ्यांसाठी हे लोक जे करतायत तर संपूर्ण maharashtra तनं येतात ते त्यांनी सांगितलं. तर त्यांनी जी निर्माण केलेली ही कलाकृती तुम्ही बघताय आपण, तर नक्कीच धन्यवाद.
सकाळी उघडते 8ला, 8 ते 8.
अच्छा, बरं, ह्या ज्या मतिमंद विद्यार्थ्यांनी बनवलेल्या ज्या वस्तू आहेत त्या जर विकत घ्यायच्या असेल सर्वसामान्य लोकांना तर घेऊ शकता?
हम्म. हो, समोर शॉप आहे, मंदिरच्या समोर शॉप आहे आमचं. स्पेशल मतिमंद मुलांचं दुकान आहे.
अच्छा, त्यांना प्रोत्साहन म्हणून घ्यायलाच पाहिजे लोकांनी.
वाव, गार्डन आणि झुले, क्या बात. कदाचित हे झुले लहान मुलांसाठी करण्यात आली असेल, पण मोठे माणसंच त्याचा आनंद घेत आहेत. असो. आणि हा डेव्हलप होणारा सुंदरसं असं गार्डन आणि खूप छान असे प्राणी संग्रहालयासारखं. बघा, हे खरंच इथे लिहून आहे की लहान मुलांसाठीच आहे ही खेळणी, याची काळजी घ्या मित्रांनो.
तर मित्रांनो, हे होतं सिद्धपीठ श्री सिद्ध mahalakshmi मंदिर, जिथे तुम्ही 12ही ज्योतिर्लिंगाचं घेतलं दर्शन, सोबतच mahalakshmi मातेचं दर्शन आणि मतिमंद विद्यार्थ्यांनी बनवलेल्या कलाकृती तुम्ही बघितल्या. आणि आपल्या shegaon सिरीजचा हा शेवटचा भाग आणि हा पूर्ण बघितला, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. कारण ही होती gajananmaharaj आंची shegaon नगरी आणि म्हणजेच आपल्या vidarbha ची पंढरी. तेव्हा हा व्हिडिओ त्या vidarbha च्या बाहेर सुद्धा बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. gajanan माऊली, mahalakshmi माता. आणि हो, मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल Marathi VLOG नक्कीच सबस्क्राईब करा. श्री संत gajananmaharaj की, बोलो mahalakshmi माता की जय. gajanan माऊली, गण गण गणात बोलते.